आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन हा पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आला. महिला मंडळ प्राथमिक शाळा महावीरनगर पंढरपूर येथे मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या स्वातंत्र्य सोहळा दिनानिमित्त महिला मंडळ प्राथमिक शाळेत मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या स्वातंत्र्य दिनानिमित्त प्राथमिक शाळेमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये स्वागतगीत, विद्यार्थ्यांच्या कवायती, विद्यार्थ्यांची मनोगते, नृत्य असे विविध संस सांस्कृतिक कार्यक्रम स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना बक्षीस वितरणाचे समारंभही सोहळा पार पाडण्यात आला. या सोहळ्याची सांगता मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून करण्यात आले. यावेळी उपस्थित महिला मंडळ प्राथमिक शाळेचे अध्यक्ष मेधाताई, सचिव डॉक्टर वर्षा काने मॅडम, मुख्याध्यापक लोखंडे मॅडम, मनसे शिक्षक संघटना जिल्हा महासचिव कोळी सर आदी शिक्षक वर्ग व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या महिला मंडळाच्या अध्यक्षा मेघाताई दाते, महिला मंडळाचे सचिव डॉक्टर वर्षाताई काने, मुख्याध्यापक लोखंडेताई, मनसेचे आमच्या शिक्षक संघटनेचे जिल्हा सचिव कोळी सर, या शाळेचे सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी बंधू भगिनी, खरं तर गेले चार पाच दिवस झाले मी मुंबईत होतो. पंढरपूर शहरातल्या विविध कामासंदर्भात त्या ठिकाणी मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, विविध मंत्री असतील, त्यांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो. पंढरपूर शहरातील नगरपालिकांच्या शाळांची अवस्था अतिशय दयनीय अशी झाली आहे, त्याकडे कोणाला लक्ष द्यायला वेळ नाही. त्यामुळे मी माझ्या मनात हा विचार आला आणि मग मी कालच या राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेबांना भेटलो होतो आणि त्या ठिकाणी त्यांना मी असं सांगितलं होतं की पंढरपूर नगरपालिकेकड या नगरपालिकेच्या शाळा अतिशय चांगल्या प्रकारे चालवण्यासाठी निधी नाही, त्यामुळे त्यांची अवस्था अतिशय बकाल झाली आहे, विद्यार्थ्यांची संख्या कमी होत चालली आहे. परंतु काय झालंय की खाजगी संस्थांमध्ये जाऊन त्या ठिकाणी शिक्षण घेणं खूप अवघड झालंय. त्यामुळे त्या ठिकाणी विनंती केली, परंतु ते शिक्षण मंत्र्यांनी त्या ठिकाणी मला सांगितले की श- नगरपालिकेच्या शाळा शिक्षण खातं चालवू शकत नाही, कारण तसा कायदाच नाही. परंतु मी एक मदत करू शकतो की तुमच्या नगरपालिकेच्या शाळाची जी दयनीय अवस्था झाली त्याच्या दुरुस्तीसाठी मी पैसे उपलब्ध करून देऊ शकतो. आणि काल त्या ठिकाणी त्यांनी ताबडतोब दहा कोटी रुपये पंढरपूर नगरपालिकेला त्या ठिकाणी दुरुस्तीसाठी मंजूर करण्याचे आदेश दिले. मला आतापर्यंत ही शाळा देखील नगरपालिकेचीच वाटत होती आणि मला जे इथली टीम आहे तुमची, काही अध्यक्ष असतील, सचिव असतील, हे शालेय कमिटी जशी असते शाळांची, मला तसं मी तसंच समजत होतो. परंतु मला काल रात्री कळलं की या संस्था तुम्ही स्वतः या ठिकाणी चालवताय. खरंच या ठिकाणी आल्यानंतर मला खूप आनंद झाला. म्हणजे आनंद यासाठी झाला की मी खास करून यातल्या तुमच्या सगळ्या शिक्षक वृंदाचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. ज्यावेळेस या मुलांचं मी सगळी भाषणं ऐकली, त्यांचे गाणे ऐकली, कारण तुम्ही जे मुलांवर संस्कार केलेले आहेत ते खूप उच्च कोटीचे आहेत आणि त्यामुळे निश्चितपणे या संस्थेतील, या शाळेतील विद्यार्थी अतिशय स्वतःचं उज्ज्वल भविष्य घडवून या देशामध्ये आपल्या पंढरपूरचं नाव करतील याची मला या ठिकाणी शंभर टक्के खात्री आहे. कारण मी नगरपालिकेच्या शाळेतला विद्यार्थी आहे. माझं पहिली ते चौथी शिक्षण नगरपालिकेच्या चार नंबरच्या शाळेमध्ये झालं. त्याच्यानंतरचं शिक्षण माझं लोकमान्य हायस्कूलमध्ये झालं. त्यानंतर मी अकरावी बारावी सायन्सला कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज, त्यावेळेचं पंढरपूर कॉलेज, त्या ठिकाणी ऍडमिशन घेतलं. वास्तविक मी डॉक्टर झालो असतो. मला बारावी सायन्स पास झाल्यानंतर मला चांगले मार्क्स मिळाले होते. मला बी एम एस ला कोडोलीला ऍडमिशन मिळालं होतं. कोल्हापूरला कोडोलीला त्यावेळेस बी एम एसचं कॉलेज होतं, त्या ठिकाणी ऍडमिशन मिळालं होतं. परंतु काय की परिस्थिती गरीब, परंतु मला पहिल्यापासूनच राजकारणाचा छंद, त्यामुळं आणि मी कट्टर हिंदुत्ववादी आहे. या ठिकाणी मला सावरकरांबद्दल ऐकून माझा ऊर भरून आला की, आणि मी त्यावेळेपासून काम करत असताना मग त्यावेळेस आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख होते दत्ता भोसले, ज्यावेळेस मी तिकडे मेडिकल ऍडमिशन घेतलं ते शिवसेनेचे तालुका प्रमुख होते बाळासाहेब ठाकरेंचा पगडा माझ्यावर होता. त्यामुळे ते घरच्यांना खोटी कारणं सांगून मी ते मेडिकलचं शिक्षण सोडून त्या ठिकाणी आलो. बी एस सी फर्स्टला ऍडमिशन घेतलं, कॉलेजची निवडणूक लढवली, निवडून आलो आणि ठरल्याप्रमाणे राजकारणाचा नाद लागल्यामुळे नापास पण झालो. ऍक्च्युली मी खूप स्कॉलर विद्यार्थी होतो, परंतु मला आमचे शिक्षक लोक सांगायचे की आतापर्यंत जो जो विद्यार्थी बी एस सी ला निवडून आलाय, ज्यांनी ज्या ज्या बी एस सीच्या विद्यार्थ्यांनी राजकारणात भाग घेतलाय तो नापास झाला आणि त्यांचं भविष्य तंतोतंत माझ्या बाबतीत पण खरं ठरलं. मी फेल झालो. नंतर मी थांबलो नाही, मी साईड चेंज केली आणि मी मग बी ए इंग्लिश केलं आणि नंतर मग शिवाजी विद्यापीठात एम ए इंग्लिश केलं.
त्यामुळं कसं आहे की मी शिकत शिकत गेलो, या सगळ्या गोष्टी माझ्या आता लक्षात आल्या. मी या ठिकाणी जास्त बोलणार नाही. या ठिकाणची अडचण माझ्या लक्षात आली, कारण मी आलो आणि या ठिकाणची दुर्गंधीने या सगळ्या गोष्टी बघितल्या, अतिशय वाईट वाटलं. कारण तुम्ही या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं ज्ञानदानाचं काम करताय, विद्यार्थी घडवताय, परंतु या ठिकाणी येत असताना या भागातलं वातावरण स्वच्छ आणि फ्रेश असलं पाहिजे. परंतु अशा पद्धतीने दुर्गंधीने या सगळ्या गोष्टी बघितल्या तर या ठिकाणी ताबडतोब मी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना बोलून बोलून या ठिकाणी, कारण मुलांसाठी मुलं डेव्हलप होण्यासाठी ग्राउंड मैदानाची खूप गरज आहे आणि मग ते इथं एवढी मोकळी जागा असताना देखील त्या ठिकाणी त्या जागेचा वापर आतापर्यंत झाला नाही. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी एक चांगलं मैदान करून त्या ठिकाणी एक वॉल कंपाऊंड चांगलं करून विद्यार्थ्यांची सुरक्षितता महत्वाची आहे. त्या पद्धतीने निश्चितपणे मी प्रयत्न करेन. मी पुनश्च एकदा सगळ्या शिक्षक वृंदांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपल्या संस्थेची आपली कुठलीही कसल्याही प्रकारची अडचण असू द्या, निश्चितपणे तुम्ही हक्काने, मी पण या संस्थेचा एक सभासद म्हणून आपण कधीही मला सांगा, कारण मी आता बघितलं या भागातले सगळे आमची सर्वसामान्यांची मुलं या ठिकाणी तुम्ही शिकवत आहात आणि मी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच शाळांमध्ये जात असतो, बरीच लोक मला बोलवत असतात. आता ऍक्च्युली आज मला चार वेगवेगळ्या शाळांमधले आमंत्रण होते, परंतु मी खरं तुम्हाला सांगू ना की मला असं वाटायचं की बाबा ही नगरपालिकेची शाळा आहे म्हणून मी होकार दिला, परंतु मला इथं आल्यानंतर कळल्यानंतरही खूप आनंद झाला की खरंच म्हणजे मी योग्य अशा ठिकाणी आलोय. परंतु माझी मुख्याध्यापक ताईंना आणि शिक्षकांना अशी विनंती आहे की या मुलांचा मी कलागुण बघितलाय, परंतु ह्या मुलांचा कलागुण त्यांच्या आई वडिलांनी बघणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे अशा कार्यक्रमांना तुम्ही पालकांना कंपल्शन करायला पाहिजे, पालकांना कंपल्शन करायला पाहिजे. त्यांनी वर्षातून मुलगा नक्की काय करते, मुलगी नक्की काय करते, कशा पद्धतीने शिक्षण घेते आणि शिक्षक कशा पद्धतीने त्यांना शिकवतात, कारण हे तुमचं सर्टिफिकेट आहे. ज्यावेळेस पालक इथे बघतील त्यावेळेस ते तुमचं सुद्धा सर्टिफिकेटच आहे. तुम्हाला देखील पालक म्हणतील की नाही माझा मुलगा आणि मुलगी योग्य ठिकाणी आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या संस्थेच्या अध्यक्षा, सचिवा या सगळ्यांच्या या ठिकाणी, मी खूप छोटा माणूस आहे, या सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला शब्द की कधी कसल्याही प्रकारची अडचण असू द्या तुम्ही मला सांगा, निश्चितपणे त्या ठिकाणी मदत करायला या ठिकाणी वचन देतो आणि माझे दोन शब्द बोलतो. धन्यवाद.